सर्वांना नमस्कार. जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया विशेष संवर्ग दोन शिक्षक बदली महत्त्वपूर्ण माहिती सदर व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. अठरा जून दोन हजार चोवीसचा जो जी आर आलेला आहे बदलीविषयक, त्यामधील एक पॉईंट नऊ हा जो मुद्दा आहे तो विशेष संवर्ग दोनचा लाभ घेणाऱ्या शिक्षक बंधू भगिनींसाठी महत्त्वाचा आहे. विशेष संवर्ग दोनचे शिक्षकांना पतीपत्नी एकत्रीकरण अंतर्गत शासन निर्णयानुसार व्याख्येतील प्राधान्यक्रमानुसार शिक्षकांच्या बदल्या होतील. या ठिकाणी आपली जिल्हा सेवा ज्येष्ठता विचारात घेतली जाणार नाही. संवर्ग दोन मधून फॉर्म भरणाऱ्या शिक्षकांना जिल्ह्यातील सर्व रिक्त जागा दाखवण्यात येतील. विशेष संवर्ग दोनच्या शिक्षकांनी तीस शाळांचा प्राधान्यक्रम भरणे अनिवार्य नाही. आपण कमीत कमी एक व जास्तीत जास्त तीस शाळांचा प्राधान्यक्रम भरू शकतो. विशेष संवर्ग दोन मधील शिक्षकाने पतीपत्नी एकत्रीकरण अंतर्गत पोर्टलवर प्राधान्यक्रम नोंदवल्यानंतर प्राधान्यक्रमातील एकही शाळा मिळाली नाही आणि अशा परिस्थितीत सदर शिक्षकाला सर्वसाधारण क्षेत्रात दहा वर्षापेक्षा जास्त सलग सेवा झालेली असेल तर त्यांची बदली पात्र किंवा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्याच्या टप्प्यामध्ये बदली होऊ शकते. त्यामुळे प्राधान्यक्रम भरताना तीसही शाळांचा प्राधान्यक्रम भरावा, जेणेकरून बदली प्रक्रियेमध्ये आपल्याला जागा मिळेल, म्हणजेच आपण विस्थापित राऊंडमध्ये जाणार नाही. म्हणून आपण तीसही शाळांचा प्राधान्यक्रम दिला पाहिजे. विशेष संवर्ग दोनचे दोन्ही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील व ज्या शिक्षकाची सर्वसाधारण क्षेत्रामध्ये दहा वर्ष सेवा पूर्ण झालेली असेल किंवा दोघांचीही सेवा पूर्ण झालेली असेल, अशा परिस्थितीत जर आपण प्राधान्यक्रम भरला आणि त्या प्राधान्यक्रमानुसार आपणास शाळा मिळाली नाही तर पुढील बदली पात्र किंवा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्याच्या टप्प्यावर दोघांच्याही बदल्या होऊ शकतात. त्यामुळे प्राधान्यक्रम भरताना आपली सेवा ज्येष्ठता विचारात घेऊन प्राधान्यक्रम भरावा. विशेष संवर्ग दोन मधील शिक्षकांना प्राधान्यक्रमानुसार शाळा मिळाली नाही आणि त्या शिक्षकांना सर्वसाधारण क्षेत्रामध्ये सलग दहा वर्ष झालेले नाहीत तर त्यांची बदली होणार नाही. मग अशा शिक्षकांनी प्राधान्यक्रम भरताना आपण एक ते तीस पैकी आपल्या सोयीनुसार कितीही शाळांचा प्राधान्यक्रम भरला तरी चालेल. म्हणजे जर त्या शाळांवर रिक्त जागा झाल्या सम संवर्ग तीनमध्ये किंवा चारमध्ये तर आपला विचार होऊ शकतो.
जर दोघेही पती पत्नी जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक असतील तर दोघांपैकी एकच या संवर्गासाठी अर्ज करू शकेल. म्हणजे एकाने जो सेवाज्येष्ठ शिक्षक असेल त्याने दुसऱ्याचा शालार्थ I D पोर्टलवर भरायचा असतो. विशेष संवर्ग दोन अंतर्गत बदली घेतल्यास पुढील तीन वर्ष विनंती बदलीसाठी या संवर्गातून अर्ज करता येणार नाही. एकदा या संवर्गाचा लाभ घेतला तर पुढील तीन वर्ष पुन्हा आपण या संवर्गाचा लाभ घेऊ शकणार नाही. दिलेले सर्व मुद्दे सर्वांनाच लागू पडतील असं नाही, परंतु वरील सर्व मुद्द्यांचा प्राधान्यक्रम भरताना निश्चितच आपण अभ्यास करून प्राधान्यक्रम भरावा. धन्यवाद.